नवरात्रीत गहू पेरण्याशी संबंधित पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार जेव्हा पृथ्वीवर दानव दैत्यांचे अत्याचार वाढले होते, तेव्हा माता दुर्गेने त्यांचा वध करून मानवजातीचे प्राण वाचवले. असे म्हणतात की देवी दुर्गा आणि दानवांच्या संघर्षाच्या वेळी पृथ्वीवर दुष्काळ पडला होता आणि सर्वत्र दुष्काळ पडला होता. देवी मातेने राक्षसांचा नाश केल्यावर पृथ्वी पुन्हा हिरवीगार झाली, तेव्हा गहू पहिल्यांदा उगवली, म्हणून जव हे समृद्धीचे आणि प्रजननक्षमतेचे प्रतीक मानले जाते. दुसऱ्या मान्यतेनुसार जेव्हा ब्रह्मदेवाने हे विश्व निर्माण केले तेव्हा पहिले पीक बार्ली होते. असे म्हणतात की नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना वेळी प्रथम गव्हाची पूजा केली जाते आणि कलशाची स्थापना देखील केली जाते. नवरात्रीच्या काळात बार्ली पेरण्याची परंपरा पृथ्वीवर समृद्धीचा संदेश देते. नवरात्रात पेरलेले गहू किंवा ज्वारीचे महत्त्व. नवरात्रीच्या काळात पेरलेली गहू वाढ चांगली होत नसेल किंवा तिचा रंग काळा किंवा पिवळा असेल तर ते शुभ लक्षण नाही. गहूची वाकडी वाढ अशुभ मानली जाते. नवरात्रीच्या काळात पेरलेल्या जवाचा रंग हिरवा किंवा अर्धा पांढरा असेल तर ते शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ तुमच्या सर्व समस्या लवकरच दूर होणार आहेत. नवरात्रीच्या काळात पेरलेल्या गव्हाच्या बिया उगवल्या आणि चांगल्या प्रकारे विकसित झाल्या तर याचा अर्थ तुमच्या घरात समृद्धी आणि आनंद येईल. गहू चांगली वाढली म्हणजे तुमच्या घरची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. याशिवाय तुमच्या कुटुंबाचे आरोग्यही चांगले राहील. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात होते. या दिवसापासून मा दुर्गेच्या 9 वेगवेगळ्या शक्तिरूपांची 9 दिवस पूजा केली जाते. वास्तविक नवरात्र वर्षातून 4 वेळा पौष, चैत्र, आषाढ आणि अश्विन महिन्यात येते. चैत्र आणि आश्विनमध्ये येणारी नवरात्र हे प्रमुख आहेत, तर पौष आणि आषाढ या 2 महिन्यांत येणारी नवरात्र गुप्त नवरात्र म्हणून साजरी केली जाते. अश्विन महिन्यापासून शरद ऋतूची सुरुवात होते, म्हणून अश्विन महिन्यातील या नवरात्रीला शारदीय नवरात्री असे म्हणतात. शारदीय नवरात्री 3 ऑक्टोबरपासून सुरू होत असून ती 11 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. घटस्थापना किंवा कलश स्थापना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केली जाते. यासोबतच या दिवशी गहूचीही पेरणी केली जाते. नवरात्रीत गहूची पेरणी केल्याने कुटुंबात सुख समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. एवढेच नाही तर घराचे भांडार नेहमी धन आणि धान्याने भरलेले असते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.